नमस्कार, मी सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक शाहूराज गोवर्धन दळवी. आपण आता सध्या इथं तालुका पंचायत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणूक हा महाराष्ट्रात चालू आहेत. त्या संदर्भात बाईट देताना मला एका गोष्टीचं समाधान आहे की मी भारतीय जनता पक्षाला सपोर्ट करत आहे, भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आहे आणि मी भारतीय जनता पक्षाला मतदान करणार आहे आणि लोकांनासुद्धा भारतीय जनता पक्षालाच मतदान करण्यासाठी प्रमोट करणार आहे. तर त्याच्या पाठीमागची कारणं जर विचारलं तर असं आहे की भारतीय जनता पक्ष हा जो आहे तो प्रथम राष्ट्र असं मानणाऱ्यापैकी आहे. तो जात धर्म न पाळता RSSनं जसं RSSचं जे धोरण आहे प्रथम राष्ट्र नंतर जात धर्म सगळ्या गोष्टी, आणि तेच धोरण जे भारतीय जनता पक्षाचं आहे या गोष्टीशी मी सहमत आहे. आणि त्यामुळे मला मोदीजींचे विचार आवडतात, आपल्या राज्यामध्ये फडणवीस साहेबांचे विचार आवडतात आणि त्यांनी जो विकास केलेला आहे, आंतरराष्ट्रीय लेवलला भारताचं जे नाव निर्माण केलेलं आहे, भारताची जी छबी कधी काळी म्हणजे एक गरीब राष्ट्र म्हणून होती ती पूर्ण पुसून काढलेली आहे. आणि आज भारताची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती जर पाहिली तर आपण कधी काळी म्हणजे 11व्या 12व्या स्थानावर होतो, त्या आज तिसऱ्या चौथ्या स्थानावर आपण आलेलो आहे. म्हणजे एवढी जर आपल्या देशाची प्रगती होत असेल आणि मोदीजी 2014 रोजी पंतप्रधान झाले 2014मध्ये, त्यावेळेपासून ते आजपर्यंत जर पाहिलं आणि त्याच्या अगोदरचा जो काँग्रेसचा काळ जर पाहिला तर ह्यातला फरक जाणवतो. आणि त्या फरकामुळं सर्वसामान्य लोकांना आणि मलाही हे जाणवतं की आहे बाबा हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे. त्यांना एक संसदीय बुद्धी असते, त्याच्याप्रमाणे जर प्रत्येकाने जर पाहिलं तर काँग्रेसचा कालावधी आणि आत्ताचा भारतीय जनता पक्षाचा कालावधी ह्यातला फरक आपोआप जाणवला पाहिजे आणि तो फरक जाणवतो, नक्कीच देशाची प्रगती होत आहे. धोरण असं होतं, ब्रिटिशांचं धोरण होतं, जो ओढा आणि झोडा, दोन जातीमध्ये लावून द्यायचं, रिझर्वेशन म्हणून लावून द्यायचं, हिंदू मुस्लिम, दलित हिंदू असे वाद सारखे घडवून आणायचे. त्या काळामध्ये अतिरेक्यांच्या कारवाया भरपूर होत असायच्या, नक्षलींची कारवाई होत असायची, परंतु त्याला कधीही त्यांनी ताठर भूमिका घेतली नाही आणि त्या अतिरेक्यांना वगैरे त्यांनी तोंड दिलेलं नाही. आणि तेच जर आपण आता ऑपरेशन सिंदूर वगैरे जर पाहिलं तर हा फरक जाणवतो की म्हणजे तोडीस तोड तात्काळ त्याला उत्तर दिलं जातं. आणि त्यामुळं भारत आता तो नुसता ऐकून घेणारा नाही किंवा देंगे दिलांगे किंवा अतिशय खडसावले, कडक शब्दात सुनावले, हे सगळं बंद झालं. तुम्हाला सांगतो, आता ॲक्च्युअल कारवाई सुरू झालेली आहे. आणि विशेष म्हणजे प्रशासनाला असो किंवा मिलिटरीला असो फ्री हँड दिलेला आहे. त्यामुळं त्यांना असं कोणाच्या आदेशाची आता वाट बघायची गरज नाही. जो बी कोणी देशाच्या विरोधात वागल त्या प्रत्येक म्हणजे कुठलीही काय म्हणजे शक्ती असो, पाकिस्तान असो, चीन असो किंवा अंतर्गत कुठलीही असो, तात्काळ तिथं ज्या म्हणजे जे मिलिटरी असो किंवा पोलीस असो, त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने फ्री हँड दिल्यामुळं त्यांना मोकळेपणाने काम करायला यायला लागलं. आणि त्याच्यामुळं लोकांमध्ये कायदा अनुसूचा राखण्यासाठी, आपल्या सीमा सुरक्षित राखण्यासाठी, देशाचं स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी ही खूप जमेची बाजू झालेली आहे. आणि ह्याच गोष्टी सर्वसामान्य लोकांना अपेक्षित असतात. आम्ही फक्त विकासावर बोलणार आणि विकासावरच बोलणार आणि हा विकासच लोकांना आवडतो, त्यामुळे लोक भारतीय जनता पक्षाकडे वळलेले आहेत. अमेरिकेला नमवायचं म्हणजे साधी गोष्ट नाही, पण ते सुद्धा मोदीजींनी करून दाखवले, त्यामुळे लोकांना आवडतं या गोष्टी. गडकरी साहेबांनी न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं त्यांनी रस्त्यांची कामं केली आहेत. असे रस्ते आपल्याला बघायला मिळतील असं लोकांना, भारतीय लोकांना कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नसेल. असे ब्रिज, असे रस्ते, अशा सगळ्या गोष्टी जर झाल्या तर लोकांना हीच प्रगतीच अपेक्षित आहे. आणि सेवानिवृत्त अधिकारी सुद्धा त्यांनी मंत्री म्हणून घेतलेले आहेत मोदीजींनी. त्यांचं मंत्रिमंडळ जर तुम्ही बारकाईनं पाहिलं तर तुमच्या ध्यानात येईल की कुठला तर फक्त ते लालू प्रसाद सारखा आणला आणि बसवला, रेल्वे मंत्री केला असं नाही आहे त्यांनी. त्या मोदीजींनी ज्या काही स्कीम राबवल्या आहेत, ज्या योजना राबवल्या आहेत, त्या कुठेही तोंड बघून, धर्म बघून, जात बघून कुठेही केलेलं नाही. प्रत्येक योजना ही सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी त्यांनी समान पद्धतीने दिलेल्या आहेत. हे मोठेपण आहे त्यांचं. प्रत्यक्षात जर खरा सेक्युलरवाद कोणी राबवला असेल किंवा समान नागरिक कायद्याच्या दृष्टीने किंवा सर्वांना समान संधी मिळण्याच्या दृष्टीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना आहे ती तळागाळापर्यंत रुजवण्यासाठी त्याचे जे सर्व फायदे जे आहेत, सर्व स्वातंत्र्य घटनेने दिलेले आहेत, ते तळागाळापर्यंत लोकांना मिळवण्यासाठी जर कोणी प्रयत्न केले असेल तर भारतीय जनता पक्षाने, मोदी सरकारने आणि राज्यामध्ये फडणवीस सरकारने केलेले आहेत. सर्वसामान्य माणसाचं जर जीवन उंचावायचं असेल तर भारतीय जनता पक्षाला पर्याय नाही. एकच विनंती करेन लोकांना, मतदारांना, की जास्तीत जास्त लोकांनी त्या दिवशी जरी सुट्टी असली तर सुट्टीवर न जाता पहिलं आपलं जे कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे, हे हक्क आहे तो आपला मतदानाचा हक्क हा पहिल्यांदा बजावला पाहिजे. जनता पक्षाचे सर्व उमेदवार जिल्हा परिषदेचे असो किंवा तालुका पंचायतचे असो, सर्वांना अतिशय भरघोस मताने निवडून द्यावं एवढीच मी सर्वांना विनंती करेन.
देशाचा विकास झाला, प्रगती झाली मोदीजींच्या नेतृत्वाखाली, पण आपलं स्थानिक राजकारण, जिल्हा परिषद गट असेल किंवा गण असेल, तर हे स्थानिक राजकारण हे विकासाच्या मुद्द्यावर अद्यापही चालू आहे. पण त्यांनी केलेला विकास आपल्या गटापर्यंत किंवा गणापर्यंत आला नाही का? जर आला नसेल तर ते अडचण काय, त्याला स्पीड ब्रेकर कुठं थांबला?
हा एक आहे, तुम्हाला सांगतो कसं असतंय, प्रत्येक पक्षाची एक विचारधारा असते.
केंद्रात BJPचं सरकार आहे, राज्यात BJPचं सरकार आहे आणि जर तालुक्याला आणि जिल्ह्याला जर वेगळ्या विचाराचं जर म्हणजे जर लोक निवडून दिले तर तो निधी इथं पण पोहोचणार नाही, ते विचार इथं पण पोहोचणार नाही. तर त्याच्यासाठी एकाच विचाराचं सरकार राहण्यासाठी तालुका पंचायतला, जिल्हा परिषदला आपलेच लोक म्हणजे एक विचाराचेच लोक येण्यासाठी पण भारतीय जनता पक्षाच्या लोकांना निवडून देणं गरजेचं आहे. कारण तो त्यांचा अजेंडा राबवत राहतात आणि त्यांच्या अजेंडाप्रमाणे जर पाहिलं तर विकास होणार नाही. आणि ठराविक लोकांचा ठराविक म्हणजे याचाच भागाचा विकास जर होत असेल तर चुकीचं आहे. सर्वंकष विकासाची अपेक्षा आहे आणि ती फक्त भारतीय जनता पक्षच करू शकतो. त्यामुळं आमची अपेक्षा अशी आहे की सर्वांनी भारतीय जनता पक्षाला निवडून द्यावं, त्यातच आपला विकास आहे.
माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर दादा यांनी आपल्या तालुक्यातून रेल्वे गेली असं सांगितलं होतं, पण अद्याप रेल्वेची काही हालचाल झाली नाही किंवा आणखी काही त्याची प्रगती झाली नाही, त्याविषयी काय सांगा?
हा रेल्वेचा जो प्रश्न आहे हा आजचा नाही. आम्ही म्हणजे मागच्या 25-30 वर्षापासून, 30-35 वर्षापासून हेच ऐकतो, इथनं रेल्वे जाणार आहे, इथून रेल्वे जाणार आहे. याला त्यावेळेचे जे म्हणजे त्याचं बजेट होतं आणि आजचं बजेट त्याच्यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. वास्तविक जर त्याच वेळा झाला असता तर आज हा प्रश्नच निर्माण झाला नसता. तरीसुद्धा सांगतो की त्यांनी केलेलं आहे, पण त्यांना जर आता परत तुम्ही जर संधी दिली असती, जर इथल्या जनतेने जर परत नाईक निंबाळकरांना जर संधी दिली असती तर 100% त्यांना हे म्हणजे त्यांचं जे ध्येय आहे ते पूर्ण करता आलं असतं. ते अपूर्ण स्वप्न आहे, ते कालांतराने होणं, पण ते ज्यावेळेला परत खासदार होतील त्यावेळेला पूर्ण होईल. दरम्यानच्या काळात आपण इतर राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा इथल्या महाराष्ट्रातल्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या खासदारांच्या मार्फतीनं सुद्धा परत आपण रेल्वे मंत्र्यांना, पंतप्रधानांना याचं निवेदन देऊन इथे हे लवकरात लवकर कारणी लावण्यासाठी, मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.